सातत्याने आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करत आलोच होतो होतो. आता त्याच्या पुढचं काय ते मी मुद्दामून सांगत नाही, कारण गिरीश भाऊंचा मान आहे. त्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला, लीडिंग केलं आणि निर्णय घेऊन, मला निर्णय माहिती आहे, निर्णय आनंदाचाच आहे, पण तो निर्णय निर्णय गिरीश भाऊ सांगणार कसं आहे ते गिरीश भाऊ सांगणार.
मैदानचं जे बाहेरचा अ, प्र- पटांगण आहे, रोड आहे, त्याच्यामध्ये काही शिक्षक बसलेले आहे. ते मला एक विचारायचं आहे तुम्हाला की तुम्ही आतमध्ये का- काहून गेले नाही?
आम्ही सात जुलैपासून आंदोलनस्थळी दाखल झालेलो आहोत, परंतु कालपासून एवढी प्रचंड गर्दी राज्यभरातून आलेली आहे, आम्हाला मैदानावर प्रवेश सुद्धा मिळाला नाही. आणि अजून जेवढी गर्दी मैदानात आहेत तेवढे शिक्षक आज रस्त्यावर आणि आजूबाजूला बसलेले आहेत.
अ, सर, सकाळी तुम्ही किती किती वाजता अ, आझाद मैदानाला आले?
आम्ही काल सकाळपासून आझाद मैदानाला आलो आणि काल रात्रभर आम्ही आझाद मैदानावरच होतो. सकाळपासूनही आम्ही आझाद मैदानावरच होतो, परंतु प्रचंड संख्या शिक्षकांची वाढली, त्यात काही महिला भगिनी असल्यामुळे आम्ही मैदानाच्या बाहेर थांबलो आणि महिलांना तिथे बसण्याची जागा करून दिली.
सर, अ, आप- आपल्याला सरकारकडून काय अपेक्षा आहे?
शासनाने जो जी आर काढला होता त्या जी आर ची अंमलबजावणी करावी आणि शिक्षकांना जास्त वेळ वेठीस न धरता त्वरित अनुदानाचा किंवा आर्थिक तरतुदीचा निर्णय जाहीर करावा आणि आम्हाला मार्गस्थ होऊ द्यावा.
आपण आझाद मैदानाला किती वेळेस आले?
मी दोन हजार दहा पासून विनाअनुदानित या तत्वावर शाळेत रुजू झालो. लागल्यापासून जवळपास माझी तीस ते पस्तीस.